आज या ठिकाणी पत्रकार परिषद बोलवण्याचे एक मुख्य कारण म्हणजे मागील तीन चार दिवसापूर्वी म्हणजे तेरा, चौदा, पंधरा या तारखेला आमच्या लुमेवाडी गावाचा सुफी संत हाजी हाफिज फतेह मोहम्मद जोधपूर रहमतुल्लाह यांचा उरूस होता. त्या उरूसमध्ये चौदा तारखेला कव्वालीचा प्रोग्राम असतो सालादा सालाबादाप्रमाणे. तर त्या कव्वालीच्या कार्यक्रमामध्ये एक आमचे मित्र पोलीस हवालदार सलगर साहेब यांना कव्वाली गाण्याचा छंद होता, परंतु तो त्यांना वर्दीमध्ये गाण्याचा म्हणजे हे नसल्याने ते गाण्यास नकार देत होते. परंतु आमच्या गावातील काही आमच्यासारख्या कार्यकर्त्यांनी आणि आमच्या सर्व समाजाच्या लोकांनी त्यांना एक विनंती केली की साहेब, आमच्या एक मनाची मन राखण्यासाठी आणि आम्हाला एक हिंदू मुस्लिम ऐक्याचा संदेश देण्याकरिता की तुम्ही एक कव्वाली गावी. आणि मागील काही दिवसापूर्वी आमच्या लुमेवाडी गावामध्ये एक झेंडा, हिरवा झेंडा ईद मिलाद निमित्त लावला आणि तो काही लोकांनी काढला, तर तो एक हिंदू मुस्लिमचा एक चुकीचा मेसेज गेलेला होता. तो चुकीचा मेसेज दिला, त्याला सगळ्यांनी सहकार्य करून ते हिंदू मुस्लिम ऐक्य राखण्यासाठी ह्या सर्व पोलीस अधिकाऱ्यांनी आम्हाला सहकार्य केलं आणि शेवटी आम्ही सर्वजण हिंदू मुस्लिम एकच आहोत ह्याचा एक मेसेज देणे, संदेश देण्याकरिता त्यांनी कव्वाली आमच्यासाठी गायली. आणि ते का कव्वाली गात असताना ते आमचे मित्र जगन्नाथ कळसाईत साहेब यांना मी विनंती केली की साहेब, त्यांनी खूप अतिशय सुंदररित्या कव्वाली गायली, चढता सूरज धीरे धीरे ढलता है ढल जाएगा. तर त्याचं बक्षीस स्वरूपामध्ये मी त्यांना माझ्या खिशातील शंभर रुपये सुट्टे करून दहा दहा रुपयेच्या दहा नोटा त्यांना दिल्या आणि त्यांना बक्षीस देण्याकरिता सांगितले. परंतु त्यांनी ते नकार दिला की मला वर्दीमध्ये असे काही पैसे देता येत नाहीत किंवा वाटता येत नाहीत. तरी मी सांगितलं की आमच्या लुमेवाडी गावामध्ये की तीन पार्ट्या आहेत ग्रामपंचायत लढवण्याकरिता, तर माझ्या पक्षातले दोन तीन चार पोरं जर बक्षीस देण्याकरिता वरती गेले तर दुसऱ्या एका पक्षातले दहा पोरं वर जातील आणि तिसऱ्या पक्षातले पंधरा पोरं वर जातील आणि तिथं गोंधळ निर्माण होईल. आणि तो गोंधळ मागील वर्षी झाला होता, यावर्षी तो गोंधळ होऊ नये. गोंधळ रोखण्याकरिता त्यांना आम्ही सर्वांनी विनंती केली की साहेब, तुम्ही वरती जावं, तुम्ही गेल्यानंतर कुणी येणार नाही आणि ते पैसे तुम्ही बक्षीस स्वरूपामध्ये आमचे पैसे त्यांना बक्षीस स्वरूपामध्ये द्या, असं सांगून त्यांना ते पैसे देण्यास लावले. तर त्या दिलेल्या पैशाची व्हिडिओ क्लिप सोशल मीडियावरती काही लोकांनी व्हायरल करून, ट्रोल करून त्यांना चुकीचा संदेश देण्याचा प्रयत्न केलेला आहे. तर तो सर्व काही चुकीचा आहे. ते पैसे माझे होते, ते मी सुट्टे करून त्यांना द्यायला लावले, कारण तिथं गोंधळ निर्माण होऊ नये.
दुसरं महत्त्वाचं म्हणजे या लुमेवाडी गावात जो जेव्हापासून हाफिजा बाबांचा उरूस संपन्न होत आहे तेव्हापासून आमच्या गावाची आणि ह्या दर्गा ट्रस्टची एक प्रथा आहे की या ठिकाणी कव्वालीचा कार्यक्रमाचे उद्घाटन हे पोलीस खात्याकडूनच पोलीस पी I असो की पी एस I असो यांच्या हस्ते होते. आणि या ठिकाणी ह्या उरुसामध्ये या यात्रेमध्ये मुस्लिम धर्मापेक्षा हिंदू धर्माचे लोक जास्त संख्येने येतात आणि हे बाबांचं देवस्थान हे हिंदू मुस्लिम ऐक्याचे प्रतीक आहे. आणि या ठिकाणी या दर्ग्याचे पहिल्यापासून भूमिपूजन समारंभासाठी माननीय शरदचंद्र पवार साहेब आले होते, माजी उपमुख्यमंत्री विजयसिंह मोहिते पाटील साहेब आले होते आणि तसेच या तालुक्याचे कृषी मंत्री भर दत्तामामा भरणे तसेच माजी मंत्री हर्षवर्धन पाटील साहेब या सहकुटुंब सहपरिवार या ठिकाणी या दर्ग्याला नेहमी भेट देतात. तसेच पुणे जिल्हा मध्यवर्ती बँकेचे संचालक आप्पासाहेब जगदाळे दरवर्षी या उरुसाला येतात. तसेच राष्ट्रवादी काँग्रेसचे जिल्हा अध्यक्ष गारकर दादा हे सुद्धा या वर्षी सुद्धा आणि एवढा पावसात सुद्धा या ठिकाणी आले होते. आणि तसेच हनुमंतबाबा कोकाटे हे सुद्धा आले होते. माझ्या म्हणण्याचं तात्पर्य असं आहे की या ठिकाणी सर्व हिंदू मुस्लिम धर्माचे सर्व आमदार खासदार या ठिकाणी येतात आणि तसेच सर्व भाविक या ठिकाणी येतात. आणि या आमच्या गावामध्ये जातीयवादाचा तिढा निर्माण व्हावा ह्यासाठी काही समाजकंटकांनी आमच्या गावामध्ये बहुसंख्य मुस्लिम आहेत, परंतु या ठिकाणी आमच्या गावात लावंड, माने, कुंभार असे आणि किंवा मातंग किंवा मागासवर्गीय समाज जे हिंदू आहेत हे सर्व आम्ही एका ताटामध्ये जेवतो, गुन्हा गोविंद राहतो आणि आमचे ईदला आम्ही त्यांना कधी विसरत नाही आणि त्यांच्या सणाला ते आम्हाला कधी विसरत नाहीत. आणि आमच्या गावात कधीही जातीवादाचा प्रकार घडला नव्हता, परंतु काही असे आदर्श शक्ती आहेत की ज्यांनी आमच्या गावात सुद्धा हे सगळ्यात मोठी जी कीड लागलेली आहे आपल्या देशाला जातीवादाची, ती कीड या ठिकाणी आमच्या गावात यावी ह्यासाठी जाणून बुजून केलेला हा प्रकार आहे. आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे पोलीस खात्यातर्फे मी मध्ये जो आता जाबीर भाईंनी सांगितलं की ईद मिलादच्या वेळी जो झेंड्याचा प्रकार घडला होता त्यावेळेस बारामतीचे बारामतीचे डी वाय एस पी साहेब तसेच राठोड साहेब तसेच इंदापूरचे पी I Kokane साहेब आणि बावळाचे पी एस I Raut साहेब ह्या सर्वांच्या खूप प्रयत्नानंतर आणि ह्या सर्व गोष्टींना सहकार्य करण्यासाठी आमचे कळसाईत साहेब यांनी या ठिकाणी आमच्या गावात लुमेवाडी ग्रामपंचायतमध्ये ग्रामसभा घेतला, लोकांना बोलवलं होतं आणि सर्व हिंदू मुस्लिम तरुणांना एकत्र येऊन त्यांना सांगितलं होतं की तुम्ही असलं काही करू नका जेणेकरून आपल्या गावाची बदनामी होईल. आणि कळसाईत साहेबांना काही घेणं देणं नसताना सुद्धा त्यांनी वैयक्तिक सगळ्यांच्या गाठीभेटी घेऊन ह्या गावात शांतता पसरावी ह्यासाठी प्रयत्न केलं. आणि कळसाई साहेबाबद्दल सांगायचं झालं तर ह्या कळसाई साहेबांचं खूप मोठं उपकार बऱ्याच लोकांवर आहेत. मी माझा एक एका मिनिटात थोडा उदाहरण सांगतो की हे पोलीस स्टेशनचे या ठिकाणी बॉडीला इन्चार्ज आहेत ते, तर ते कुठलीही आमच्या गावात कुठली केस गेली तर पोलिसांचं काम आहे तक्रार घेणे किंवा पुढे कारवाई करणे. परंतु एखादी तक्रार गेली तर ते अगोदर समजून सांगत असतात की बाबांनो असं करू नका, हे चुकीचं आहे, ह्यामुळे तुमचं नुकसान होईल. आणि माझा स्वतःचा भाच्याचा एक असं मॅटर झालं होतं नवरा बायकोचं, तर त्यावेळेस आमच्या भा म्हणजे ती मुलगी आमच्या भाच्याची बायको जी आहे ती त्या त्या ठिकाणी हुंडाबळीची केस करण्यासाठी त्या ठिकाणी गेली होती आणि ते म्हणत होते की मला आता तलाकच घ्यायचा आहे आणि मला केस करायची आहे. परंतु कळसाई साहेबांनी त्यांना समजावून सांगितलं की ताई तू आता रागात आहेस, तू शांत बस आणि दोन दिवस तू विचार करून नंतर ये, नंतर आपण तुझी केस घेऊ, असं करून त्याचा राग शांत करण्याचा प्रयत्न केला. आणि नंतर मला माझ्या भाच्याला आम्हाला सगळ्यांना बोलून घेतलं आणि आम्हाला समजून सांगितलं की दोन दिवसात तुम्ही काय असतं ते व्यवस्थित करा आणि भांडणं करून केस करून काय होत नसतं. आणि दोन दिवसानंतर परत आम्ही एकदा गेलो, त्यावेळेस त्यांचा थोडा राग शांत झाला होता, परंतु पूर्ण राग शांत झाला नव्हता. परत कळसाई साहेबांनी सांगितलं की अजून चार दिवस थांबा, असं करून त्यांनी एक आठवडा घालवला. एक आठवड्यानंतर तो प्रकरण मिटलं, राग शांत झाला, कोणीही कोणावर केस केली नाही. आणि आज ते माझा भाचा आणि त्यांचा नवरा बायको गुन्हा आज नांदत आहेत. त्यांचा संसार मोडत होता, मोडत असलेला मोडण्या मोडण्याच्या कतारावर आलेला संसार ह्या कळसाई साहेबांमुळे वाचला. असे बरेच उदाहरण कळसाई साहेबांचे आहेत की या ठिकाणी त्यांचं काही रोल नसताना सुद्धा ते सर्वांचं कुठलेही भांडण असेल तर भांडण करतात, ते मिटवण्याचे काम करतात. आणि अशा ह्या पोलीस खात्याने जे आमच्या गावावर तर लुमेवाडी गावात पोलीस खात्याचं खूप पहिल्यापासून प्रेम आहे आणि कधीही आमच्या गावात त्यांनी आम्हाला कोणाला त्रास दिला नाही. अशा ह्या चांगल्या माणसांसाठी जर असं होत असेल तर आम्हाला राग येणं साहजिक आहे, आमच्या मनात हुज्जत आहे, आम्हाला वाईट वाटत आहे. आणि या ठिकाणी आम्ही एस पी साहेबांना विनंती करतो की पोलीस कॉन्स्टेबल सलगर कॉन्स्टेबल सलगर साहेबांनी जी कवाली गायली ती आमच्या सर्वांच्या विनंती खाती गायली होती आणि हिंदू मुस्लिमांच्या ऐक्यासाठी गायली होती आणि आमच्या विनंतीनेच मान देऊन कळसाई साहेबांनी त्यांना पैसे दिले होते. त्यांचा काही रोल नाही आणि या लहानशा गोष्टीला खूप मोठं मॅटर करून ह्याला असं काही वेगळं स्वरूप देऊन आमच्या गावात जातीवादाचं तेल निर्माण व्हावं किंवा इथून पुढे उरसाला गालबोट लागावं अशी घटना करण्यासाठी समाजकंटक काम करत आहेत. माझी विनंती आहे एस पी साहेबांना की ह्या अशा गोष्टीवर आपण कृपया लक्ष देऊन समाजकंटकाला त्यांचा त्या ठिकाणी जागा दाखवा. आणि जर अजून काही ह्या पोलीस हवालदार कळसाई साहेबांसाठी जर वेळ आली तर आम्ही उपोषणावर बसणार आहे. आम्ही वेळ पडली तर एस पी साहेबांच्या दारात जाऊन बसू, परंतु पोलीस खात्यावर आमच्यामुळं त्यांच्यावर होणारा अन्याय आम्ही होऊ देणार नाही. कारण यात्रा आमची होती, गावाची होती, बाबांची होती, आपल्या सगळ्यांची होती आणि या यात्रेचा जर त्यांना जर त्रास होत असेल तर आम्ही कोणीही शांत बसणार नाही. तरी माझी विनंती आहे की आमच्या या गोष्टीत दखल घ्यावी. लुमेवाडी गावातील आपण सर्वांनी कळसाई साहेबांच्या पाठीमागे उभा राहायचं आहे आणि कळसाई साहेबांच्या पाठीवर म्हणण्यापेक्षा बाबाच्या दारावरून सांगतो मी की आम्ही सत्याच्या पाठीमागे राहणार माणसं आहे आणि बाबांच्या आशीर्वादाने आम्ही सत्याच्या पाठीमागे राहणार आहे. आणि आपण सर्वजण म्हणा की आपण सत्याच्या पाठीमागे राहणार का?
हो, शंभर टक्के,
आपण सत्याच्या पाठीमागे राहणार का?
शंभर टक्के.
आम्ही सर्वजण तुम्हाला ग्वाही देतो की आम्ही सत्याच्या पाठीमागे राहणार आणि एखाद्या वेळेस अन्याय होत असेल किंवा कोणाला आमच्या ह्या यात्रेमुळे त्रास होत असेल तर आम्ही हे कधीही होऊ देणार नाही, कारण ते बाबा सर्व पाहत असतील, ते अन्याय कधीही सहन होणार नाही.
यापुढे कळसाई साहेबांच्या वरिष्ठ अधिकाऱ्यांना आपण काय संदेश द्याल की?
कळसाई साहेबांच्या वरिष्ठ अधिकारी आम्ही हे संदेश देणार की यात कळसाई साहेबांची थोडी सुद्धा चूक नाही आणि जाबीर भाईंनी सांगितल्याप्रमाणे आमच्या विनंतीला मान देऊन आमच्या गावातील राजकीय गट तट आहेत आणि त्यामुळं तू वर गेला म्हणजे तुझा मान होतोय, माझा होत नाही. त्यामुळं वरिष्ठ कोकणे साहेबांनी स्वतः मिटिंग घेतली होती उर्साच्या अगोदर पावला या ठिकाणी, त्या मी सुद्धा होतो. त्यावेळेस सांगितलं होतं की स्टेजवर कुणीही जायचं नाही, जेणेकरून तुमच्यात भांडणं होतील आणि यात्रेला गालबोट लागेल. गेल्या वर्षी थोडाफार आमच्यात कव्वालीच्या प्रोग्रामला असं गालबोट लागला होता, त्यामुळं कोण न जाण्याचा निर्णय झाल्यामुळं त्या सलगर साहेबांचं आम्हाला कौतुक करायचं होतं, त्यासाठी आम्ही कळसाई साहेबाला पाठवलं होतं.
आज तुम्ही प्र प्रकर्षानं दोन मुद्दे मांडले. ईद मिलादच्या पार्श्वभूमीवर ज्या दिवशी झेंडा लावला लिंबोडी चौकामध्ये, त्या दिवशी स्वतः डी वाय एस पी साहेब आले होते, त्यांनी भेट दिली होती असं तुम्ही आता बोलला.
बरोबर बरोबर.
आणि त्या गोष्टीचा राग मनात धरून या कव्वालीच्या कार्यक्रमामध्ये जे काय तुम्ही आज सांगताय की काय समाजकंटकांनी हे व्हिडिओ क्लिप फिरवून हे गालबोट लावण्याचा एक प्रयत्न केला आहे, तर याच्यामध्ये तुम्हाला नेमकं काय सांगायचं आहे प्रशासनाला, की तुम्हाला असं वाटतं का की प्रशासनातनं कारवाईची सुरुवात झालेली आहे ह्या संबंधित कॉन्स्टेबल कर्मचाऱ्यावर?
विशेषतः असा विषय आहे तो की कळसाई साहेबांनी हा विषय मिटवला. विशेषतः त्यांचं खूप मोठं योगदान आहे त्याच्यात, राऊत साहेबांचं आहे, कोकणी साहेबांचं आहे, राठोड साहेबांचं आणि त्यांच्या सर्व सय्यद साहेब असतील आणि सर्व बावडा पोलीस स्टेशनचे जेवढे काही पोलीस अधिकारी असतील ह्या सर्वांच्या मध्यस्थीने ते जो झेंडा लावण्याचा प्रकार मिटला. तर त्यांनी मिटवायला नको होतं असं बऱ्याच जणांना वाटत होतं. असे काही समाजकंटक असतात की हे पेटलं पाहिजे आणि सुरुंग कुठेतरी लागला पाहिजे, गावामध्ये गावामध्ये तेढ निर्माण झाले पाहिजे, जातीवाद निर्माण झाले पाहिजेत, असं काही निर्माण करण्यासाठी जे काही विडा उचलला होता त्याला त्या साहेबांच्या सहकार्याने आम्ही तो विडा हाणून पाडला आणि ते काही त्यांना साध्य होऊ दिलं नाही त्याच्यातून. म्हणून आता त्यांनी आम्हाला सोडून आता ते डिपार्टमेंटच्या पाठीमागे लागले की तुम्ही त्यांना सहकार्य केलं आणि हे सगळं काही मिटवलं, म्हणून ते डिपार्टमेंटचे क्लिप व्हायरल करून त्यांना हे करतात.
म्हणजे आता तुमचा स्पष्ट आरोप आहे की काही लोकांना असं वाटतं की हिंदू मुस्लिम तेढ निर्माण झाली पाहिजे आणि ह्या भागामध्ये दंगली घडल्या पाहिजेत.
एकता तेढ निर्माण झाली पाहिजे आणि एकता राहिली नाही पाहिजे शंभर टक्के. एकता हिंदूंना आणि मुस्लिमांना एकमेकांमध्ये लढवून आज तागायचा इतिहास आहे आमच्या लुमेवाडी गावामध्ये सत्तर ते ऐंशी टक्के मुस्लिम समाज आहे या गावामध्ये. आज तागायत कुठल्याही ईदला हिंदू आमच्या समाज आमच्या घरी येतात ईदला आणि आम्ही त्यांच्या दिवाळी असेल इतर सणाला आम्ही त्यांच्या घरी जातो. गोडी गुलामांना राहून आजपर्यंत परंपरेनं चालत आलेला हा गाव आहे. या गावामध्ये प्रथमतःच हा हिंदू मुस्लिम करण्याचा प्रयत्न झालेला आहे आणि ते समाजकंटक लवकरच पोलिसांच्या कचाट्यात सापडतील आणि त्यांना त्यांनी योग्य तो मार्ग दाखवावा, त्यांची खाकी दाखवावी असं मला वाटतंय.
आता काही सूत्रांच्या माहितीच्या आधारावर असं कळतंय की जे काय बावडा आउटपोस्टचे सलगर आहेत कॉन्स्टेबल आणि दुसरे कॉन्स्टेबल कळसाईत आहेत, तर त्यांनी जे काय प्रकार केला, सलगर साहेबांनी जी काय कव्वाली गायली आणि त्या कव्वाली गायल्यानंतर कळसाई साहेबांनी पैसे दिले, त्या घटनेचा व्हिडिओ हा प्रसारित होतोय.
हम्म. हम्म हम्म बर हम्म हो हो
मग त्या संदर्भात कुणी काय एस पी साहेबांकडे तक्रार केली का त्याच्या संदर्भात?
केलेली आहे केलेली आहे
हम्म.
निनामी केली, निनामी केली.
निनामी केलेली आहे. आणि आता एक व्यक्ती चालूला एक व्यक्ती आता मला एक टीप मिळाली की एक व्यक्ती चालूला कोर्टामध्ये त्यांच्या विरोधात दाखल करण्यासाठी कोर्टात गेलेला आहे, दावा दाखल करण्यासाठी.
गावकऱ्यांची मर्जी राखण्यासाठी कळसाई साहेब स्टेजवरती गेले असं तुम्हाला म्हणायचं?
सर्व हा सर्व लोकांच्या, कारण ती गेल्या वर्षी गोंधळ झाला होता स्टेजवरती की ह्या पक्षाचे दोन गेले, त्या पक्षाचे चार गेले आणि तिसऱ्या पक्षाचे आठ गेले, असे जाऊन तिथं गोंधळ झाला होता. कवालीमध्ये डिस्टर्ब झालं होतं आणि तो पोलिसांना तिथं वरती स्टेजवरती जाऊन तो गोंधळ मिटवण्याचा प्रयत्न करावा लागला होता. तेवढ्यासाठी कोकणे साहेब आपले इंदापूर पोलीस स्टेशनचे कोकणे साहेबांनी इथं गावामध्ये मिटिंग घेतली आणि सांगितले की कुठल्याही राजकीय व्यक्तीने स्टेजवर जाऊ नये आणि जर गेल्यास गोंधळ होतोय, म्हणून ते आम्हाला त्यांना बक्षीस द्यायचं होतं. ते काय आम्हाला कोणाला काय मेसेज द्यायचा नव्हता, फक्त त्यांनी खूप सुंदररित्या ती कवाली गायली म्हणून त्यांना एक बक्षीस स्वरूपामध्ये मी माझ्या पदरचे शंभर रुपये सुट्टे करून दादाच्या दहा नोटा जगन्नाथ कळसाई साहेबांच्या हातामध्ये दिल्या आणि ते त्यांना देण्यासाठी वरती पाठवलं होतं. त्यांनी नकार दिला होता, पण आम्ही सगळ्यांनीच विनंती केली की साहेब असा गोंधळ होतोय वरती, म्हणून त्यांनी तिथं जाऊन ते पैसे दिले आणि त्याचे व्हिडिओ क्लिप काढून ती वेगळ्या स्वरूपामध्ये व्हायरल करण्यात आली.
आणि दुसरं मला अजूनही असं म्हणायचं आहे, आता आपण आज समोर असल्यामुळे आमची एक विनंती अशी आहे की आता सध्या पूर्ण देशामध्ये ह्या जातीवादीचं खूप भयंकर म्हणजे जातीवादानं थैमान घातलेलं आहे. आणि आताच चालूमध्ये युपीमध्ये घटना घडलेली आहे ती I love Mohammed. अशा घटना जे घडत आहेत, I love Mohammed म्हणजे मोहम्मद सल्लाह सल्लाम आमचे प्रॉफिट आहेत, आमचे म्हणजे धर्मगुरू आहेत, आणि त्यांच्याबद्दल I love Mohammed जर म्हणणं जर चुकीचं होत असेल तर ही म्हणजे चुकीची गोष्ट आहे. आणि ह्या गोष्टीला जर तुम्ही विरोध करत असाल तर हे शंभर टक्के आपण सर्वजण एक असताना सुद्धा काही ठराविक लोक असे आहेत की ज्यांना आपल्या पक्षात भांडवल करून या ठिकाणी दुसरं काय तर सिद्ध करायचं आहे. आणि आमची सर्वांची अशी इच्छा आहे की या पूर्ण भारतात, महाराष्ट्रात, पुणे जिल्ह्यात, इंदापूर तालुक्यात आणि आमच्या गावात कधीही जातीवाद होऊ नये आणि त्यासाठी सर्वांनी आपापल्या धर्माचा आदर करावा आणि आपण सर्वांनी गुणगोविंदानं वागावं. आणि I love Mohammed साठी जर तुम्ही असं हे करत असाल तर तुम्हाला तुमच्या धर्माचा, आम्हाला आमच्या धर्माचा सर्वांना अधिकार आहे, ज्यांना त्यांना आपल्या धर्माचं आचरण करून दुसऱ्या धर्माला काय त्रास होऊ नये असं वागावं. आणि समाजकंटकांनी सुद्धा असं विचार करावा की जाणून त्रास होऊन तुमचं वैयक्तिक काय असेल तर वैयक्तिकसाठी तुम्ही जातीवाद आणू नये असं आमची एक विनंती आहे. आणि जातीवाद पसरवण्यासाठीच हा प्रकार चालला आहे असा आमचा अंदाज आहे.
या घटनेच्या संदर्भात राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्याकडेच गृहमंत्रीपद आहे, तर या घटनेच्या संदर्भ अनुषंगानं तुमची त्यांच्याकडे काय मागणी राहील का?
बरोबर.
राज्याचे मुख्यमंत्री आणि गृहमंत्री फडणवीस साहेबांना आमची एकच विनंती आहे की जातीवाद खूप वाढत चाललेला आहे आणि जातीवादाला जातीवाद सर्वजण करत नाहीत. मुस्लिम धर्मामध्ये सुद्धा काही ठराविक बोटामध्ये इतके लोक असतील चुकीचे वाईट वागणारे, किंवा हिंदू धर्मात सुद्धा काय असतील, पण त्या ठराविक मुठभर लोकांसाठी पूर्ण हिंदू मुस्लिमांचे ऐक्य धोक्यात येत आहे. तर कृपया आपण जे खरंच हे जातीवाद करून जे समाजात तेढ निर्माण करत आहे त्यांच्यावर आपण लवकरात लवकर कारवाई करावी ही विनंती.
इथून पुढे जर इथून पुढे आपली काय भूमिका राहणार साहेबांसाठी?
आम्ही सगळेजण आम्ही सगळेजण हिंदू मुस्लिम आजही एकच होतो, एका ताटामध्ये जेवत होतो, एका गाडीवर फिरत होतो, एका बरोबर राहत होतो गोडी गुलामीनं. आणि भविष्यामध्ये आम्ही असेच प्रकारे राहून एक हिंदू मुस्लिम ऐक्याचा संदेश देण्याचा प्रयत्न करेल.
तुम्ही आता म्हणाला की ह्या घटनेच्या पार्श्वभूमीवर मला टीप मिळाली की एका व्यक्तीनं ह्या संदर्भात अ, गुन्हा दाखल करायचा प्रयत्न चालू केला आहे.
प्रयत्न चालू आहे. हा,
मग तुम्हाला असं म्हणायचं का की या गावातलाच कुणीतरी व्यक्ती
हो, शंभर टक्के शंभर
हो, होऊ शकतंय.
त्या संबंधित व्यक्तींना सामील आहे, असं कोण असू शकतं?
टक्के असू शकतो. हो, आहे ना,
असं काय वाटतं तुम्हाला, कोण असू शकतं?
आहे. त्याचं नाव नाव दोन मिनिटं, त्याचं नाव आज नाही सांगणार, पण आज नाव ते नाव शंभर टक्के समोर येणार आणि ते त्याचं नाव आणि ते जे काय करणार आहे तो तो काही त्याचं नाव लपवून करणार नाही, नाव देऊनच करणार आहे.
नाव समोर येईलच पुढं तुम्हाला.